नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवा आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून खूपच मस्त कमी तेलाचा पण तितकाच चविष्ट असा एक nashta बघतोय. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या नाश्त्याला सुरुवात करूयात. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे एक मी बाऊल घेतलाय आणि ह्यामध्ये मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ वापरले. ह्या एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये संपूर्ण घरदार अगदी पोट भरून nashta करू शकतं. त्यामध्ये आता मी 2 चमचे इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ वापरलंय. चवीपुरतं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूयात. त्यानंतर मी अर्धा चमचा धनेजिरे पूड वापरले. त्यानंतर अर्धा चमचा मी लाल तिखट वापरले. तुम्ही ते लाल तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता. पाव चमचा मी हळद पूड वापरले. 1 चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे मसाले आणि डाळीचं आणि गव्हाचं पीठ छान मिक्स होतं. बऱ्याचदा असं होतं की आपण भरपूर काहीतरी करतो आणि ते पोटभरीचा nashta होत नाही, पण ह्या एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना अगदी पोट भरून nashta कोणीही करू शकेल. पाहुणे आल्यानंतर जर तुम्ही जरी केलं तरी ते पाहुणे देखील खूप खुश होतील हा nashta खाऊन. तर हे सगळं पीठ मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये काही पदार्थ ॲड करतोय. त्यामध्ये बघा मी एक मिडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वापरले. आता हे सगळं आपण घालून घ्यायचं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असल्यामुळं हा healthy nashta आहे. बऱ्याच आपल्याला नाश्त्यामध्ये सकाळ सकाळचं तळलेले वगैरे काही नको असतं किंवा संध्याकाळी देखील बघा आपल्याला बऱ्याचदा भूक नसते, त्यावेळी अगदी हलका फुलका हा nashta तुम्ही बनवू शकता. थोडं थोडं पाणी घालून आता आपण ह्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. पण हे बॅटर बनवताना खूप घट्ट किंवा खूपच पातळ नाही बनवायचं. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की तशा पद्धतीने हे बॅटर तयार करायचं आहे. पण सुरुवातीला घालताना मात्र एकाच वेळी खूप सारं पाणी नका घालू, अगदी थोडं थोडं करत पाणी ह्याच्यामध्ये ॲड करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता हे बॅटर मी छान असं तयार करून घेतलेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी देखील तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने ह्याची मी कन्सिस्टन्सी तयार करून घेतलेली आहे. बॅटर आता अगदी परफेक्ट असं हे रेडी झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे मस्तपैकी असा nashta बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं बघा मी गॅसवरती एक नेरल्याचा तवा ठेवला होता. तवा छान तापला की गॅस मिडियम करायचा आणि एक अर्धा चमचा आपण त्याला तेल लावून अशा पद्धतीनं हे तव्याला छान ग्रीस करून घ्यायचं. बॅटर पुन्हा मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने आता आपण हे बॅटर घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, हा गव्हाच्या पिठाचा हेल्दी uttappa जेव्हा बनवतो तेव्हा तो थोडासा पातळसर आणि त्याबरोबरच गॅस जो आहे तो चांगला तापलेला हवा, म्हणजे तवा जर चांगला तापला असेल तर याला छान जाळी पडते. कारण आपण ह्याच्यामध्ये अजिबात दही किंवा सोडा वापरलेला नाही आहे, ना दही ना सोडा, पण तितकाच टेस्ट आणि हेल्दी असा nashta आहे. आता बघा वरची बाजू सुकली की थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीनं पलटून घेऊन चमच्यानं थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हा nashta अगदी कुरकुरीत तयार होतो. खालून बघा खूप छान जाळी पडले. तर तवा छान तापला असेल तर त्याला छान जाळी पडते. तर तुम्ही तवा जर तापवला नसेल तर त्याला जाळी पडणार नाही. पुन्हा तुम्हाला मी थोडंसं बनवून दाखवते. अर्धा चमचा तेल अशा पद्धतीने घालून घेतल्यानंतर बॅटर पुन्हा छान मिक्स करून तव्यावरती अशा पद्धतीने ओतून घ्यायचं.
आणि त्यानंतर असा मस्त असा अगदी हेल्दी कमी तेलाचा आपला गव्हाचा uttappa तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.